कोथरूडची सागर कॉलनी एक गजबजलेला भाग, कायमच ट्राफिक आणि आजूबाजूला असलेल्या गल्ल्या. गुरुवारी सायंकाळी पाच वाजता सागर कॉलनी भागातून राहुल जाधव नावाचा एक तरुण दुचाकीवरून जात होता. त्यातच अचानक चार अल्पवयीन मुलं हातात कोयते घेऊन त्याच्या समोर येतात आणि दुचाकीवरून जाणाऱ्या राहुलवर हल्ला चढवतात, त्याच्यावर वार करतात आणि तो खाली पडतो. त्यानंतर देखील या अल्पवयीन मुलांचं वार करणं सुरूच राहतं. जवळपास शंभर दोनशे लोक जवळ समोर असताना देखील ही अल्पवयीन मुलं जाधववर वार करत राहतात आणि याच मध्ये कुणाचीही त्यांच्यामध्ये येण्याची हिंमत होत नाही. पण नेमकं असं काय घडतं की त्या चार अल्पवयीन मुलं त्या एका तरुणाचा जीव घेतात? या प्रकरणाची सुरुवात नेमकी कशी झाली, चला तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे निकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. राहुल जाधव पुण्यातल्या भोर तालुक्यातून आलेला का एक तरुण. बऱ्याच वर्षापासून तो पुण्यात राहत होता. शिक्षण आणि त्यानंतर नोकरी असा त्याचा पुणे प्रवास. काही महिन्यांपूर्वी राहुल हा पुणे महानगरपालिकेच्या कंत्राटी पद्धतीवर सफाई विभागात पर्यवेक्षक म्हणून काम करत होता. त्याला कामाला लागून अगदी काही महिनेच झाले होते, पण तो बऱ्याच वर्षांपासून पुण्यात राहत असल्यामुळं पुण्यात त्याचा मोठा मित्र परिवार होता आणि तोही सर्व वयोगटातला. याचमध्ये सागर कॉलनीमधल्या काही मुलांचा देखील समावेश होता. स्थानिक लोकांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल जाधव हा नेहमी ज्या चार मुलांनी त्याच्यावर हल्ला केला त्या मुलांच्या भेटीला त्यांच्या घरी जायचा. याच दरम्यान राहुलचं त्यातल्याच एका मुलाच्या आईशी सूत जुळलं. दोघांमध्ये अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. असं सांगतात की जवळपास चार ते पाच महिन्यांपासून राहुल आणि त्या महिलेचे अनैतिक संबंध होते. पण याच दरम्यान महिलेच्या मुलाला त्याच्या आईच्या अनैतिक संबंधांची कुणकुण लागली. काही दिवस त्यानं आपल्या आईच्या हालचालींवर लक्ष ठेवलं तेव्हा त्याला निश्चित झालं की त्याच्या आईचे राहुल याच्याशी अनैतिक संबंध आहेत. त्यानंतर मुलानं आपल्या आईला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील तिने राहुल सोबतचे आपले अनैतिक संबंध तोडले नाही. आता याला समजून सांगण्याच्या गोष्टीची काही ठोस माहिती नाहीये, पण स्थानिक पातळीवर अशी चर्चा सुरू आहे. मुलगा सांगूनही त्याची आई ऐकत नसल्यामुळे मुलाला या गोष्टीचा मोठा राग आला आणि त्याच्या आईचे अनैतिक संबंध आहेत आणि ज्याच्याशी अनैतिक संबंध आहे तो त्याचाच मित्र आहे ही गोष्ट मुलाला असहनीय झाली. मुलगा फार बिथरला. आता अशाच पद्धतीत अशाच परिस्थितीमध्ये त्यानं आपल्या जवळच्या तीन मित्रांना बोलावून घेतलं आणि सगळी हकीकत सांगितली. सगळी मुलं अल्पवयीन होती. या वयात मुलं रागीट आणि तापट स्वभावाचे असतात. त्यांना लवकर राग येतो, कोणत्याही गोष्टी करताना ते जास्त विचार करत नाही आणि या चार अल्पवयीन मुलांनी देखील तेच केलं. या चौघांनी राहुल जाधवला संपवण्याचा डाव आखला. दोन तीन दिवस त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवलं. तो कुठून येतो, केव्हा येतो, कुठे जातो या सगळ्या गोष्टींची रेकी त्यांनी केली. गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास राहुलच्या हत्येचा त्यांनी डाव साधला.
कोथरूडच्या शास्त्रीनगर भागातल्या सागर कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर राहुल जाधव हा दुचाकीनं जात असताना तो आशिष गार्डन समोर आला. तिथे ही चौघं मुलं दबा धरून बसली होती. तो आशिष गार्डन समोर येताच ते चौघे अचानक बाहेर आले आणि हातात असलेल्या लोखंडी रॉड आणि कोयत्यांनी त्यांनी त्या राहुल जाधववर हल्ला चढवला. त्यामध्ये राहुल जाधव हा खाली पडला आणि त्यानंतर रॉड आणि कोयत्यानं या चार अल्पवयीन मुलांनी त्याच्यावर शेकडो वार केले. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. पुढे आरडाओरडा करत ही चारही मुलं घटनास्थळावरून पळून गेली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या राहुल जाधवला पाहून काही प्रत्यक्षदर्शी समोर आले आणि त्यांनी राहुलला एका स्थानिक रुग्णालयात दाखल केलं आणि पोलिसांना देखील फोन लावून या घटनेची माहिती दिली. पोलीस तात्काळ रुग्णालयात पोहोचले. तिथे राहुलवर उपचार सुरू होते. मात्र त्याच्यावर झालेले वार इतके गंभीर होते की त्याचे प्राण काही वाचू शकले नाही. एकतीस तारखेच्या मध्यरात्री राहुलचं निधन झालं. पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्र फिरवली आणि या चारही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं. सध्या या घटनेची पुढील चौकशी पुणे पोलीस करतायत. पण दिवसाढवळ्या एका तरुणाची अल्पवयीन मुलांनी हत्या केल्यानंतर परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. दुसऱ्या बाजूला राहुल जाधवचा भाऊ केतन जाधव यांना आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील पोलिसांकडे केली. पण राहुलचं एका महिलेशी असलेले अनैतिक संबंध आणि त्यातून झालेली हत्या यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. अल्पवयीन मुलांनी अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन एखाद्या क्रूर पद्धतीनं केलेली ही हत्या पुणेकरांसाठी आणि समाजासाठी चिंतेचा विषय बनलाय. धन्यवाद.